Excellent Olympiad exam इयत्ता तिसरी आपण पाहतो आहोत. प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर नंबर 8, सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 8. प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला एकूण प्रश्नसंख्या असणार आहे 100, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण अशा पद्धतीने आपला पेपर असणार आहे 200 गुणाचा, ज्यामध्ये सामान्य ज्ञान आणि इंग्रजी या विषयाचे 15-15 प्रश्न असणार आहेत आणि गणित आणि बुद्धिमत्ता याचे 35-35 प्रश्न असणार आहेत. तर आपण भाग 1 मध्ये सामान्य ज्ञान पाहतो आहोत. मित्रांनो, आपल्याला पेपर सोडवताना काय काळजी घ्यायची आहे मी वारंवार सांगतो आहे. उत्तरपत्रिका बघितल्यावरती, मिळाल्यावरती, ज्यामध्ये आपले नाव, आपलं इयत्ता हे पाहून घ्यायचं आहे, चेक करून घ्यायचं आहे. ज्यामध्ये उत्तर लिहिताना आपल्याला निळ्या किंवा काळ्या रंगाचा बॉल पेनचा वापर करायचा आहे जे पर्याय रंगवण्यासाठी, आणि एका उत्तराचा एकच पर्याय रंगवायचा आहे, दोन पेक्षा जास्त रंगवायची नाही, खाडाखोड करायची नाही. ठीक आहे, चला सुरू करूया विभाग 1, प्रश्नपत्रिका क्रमांक 8 मधला विभाग 1 सामान्य ज्ञान. इथे प्रश्न आहे तुम्हाला, भारताच्या राजमुद्रेत किती सिंह आहेत? भारताची राजमुद्रा म्हणजे आपल्या, त्याला आपण अशोक स्तंभ म्हणतो, ज्यामध्ये आपण पाहिलं असेल का नोटीवरती किंवा शासकीय कार्यालयामध्ये तुम्हाला अशा प्रकारची राजमुद्रा बघितली असेल तुम्ही, ज्यामध्ये तुम्हाला ज्या कोणत्याही बाजूने बघितलं तर आपल्याला त्यामध्ये फक्त 3च सिंह दिसतात, परंतु ऍक्च्युली त्याच्यामध्ये 4 सिंह असतात. ठीक आहे, म्हणून इथे राजमुद्रा बघा, 4 दिशेला 4 सिंहांचं तोंड असतं, सगळे सिंह एकमेकाकडे पाठ करून असतात. तर अशा पद्धतीने त्यांची स्ट्रक्चर असते. कोणत्याही दिशेने बघितल्यावरती आपल्याला दिसतात 3, परंतु ते असतात 4, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं आन्सर आहे. आता आन्सरला असं टिक करायचं नाही, आपल्याला काय करायचं, उत्तरपत्रिकेमध्ये पहिला प्रश्न आहे त्याचे जे 4 पर्याय दिलेले आहेत त्यातला पहिला पर्याय आपल्याला काय करायचा, असा गोल रंगवायचा आहे. कोणत्या पेनने? शाबास, ब्लॅक किंवा ब्ल्यू बॉल पेन. दुसरा प्रश्न पाहूया, खालीलपैकी कोणता सण चैत्र महिन्यात येतो? आपल्या मराठी वर्षातला पहिला महिना चैत्र, आणि ज्यामध्ये पहिल्याच दिवशी आपला सण असतो, व्हेरी गुड, गुढीपाडवा. मग गुढीपाडवा इथे पर्याय दिले आहे दीपावली, गुढीपाडवा, होळी आणि मकर संक्रांती. मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपल्याला असा पूर्ण रंगवायचा आहे. ठीक आहे, आता मी पुढचे पर्याय रंगवत नाही, मी फक्त टिक करत चालणार आहे. चला, प्रश्न क्रमांक 3 आहे, छत्री व रेनकोट पुढील कोणत्या ऋतूत वापरतात? आपल्याला माहिती आहे आपल्या वर्षभरामध्ये 3 मुख्य ऋतू येतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. बघा मुलांनो, छत्री आणि रेनकोट जर बघितलं तर आपल्याला कोणत्या सणाची, सॉरी कोणत्या ऋतूची आठवण येते? व्हेरी गुड, पावसाळा हे त्याचं बरोबर आन्सर आहे. चौथा प्रश्न, खालील पर्यायातील चुकीची जोडी शोधा. चुकीची जोडी म्हणजे इथे तुम्हाला 4 पर्याय जे दिलेत त्यापैकी एक पर्याय चुकीचा असणार आहे आणि 3 पर्याय बरोबर आहे. सोलापूरची चादर, कोल्हापूर चप्पल, पैठण पैठणी आणि नाशिक हातमाग. व्हेरी गुड, सोलापूरची चादर फेमस आहे, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे हे उत्तर येणार नाही. आपल्याला चुकीचं शोधायचं ना, हे तर बरोबर आहे, हे ना. कोल्हापुरी चप्पल, वा वा, हे पण बरोबर आहे, म्हणजे याला उत्तर म्हणता येणार नाही. पैठणची पैठणी नावावरून पण कळतं आणि तुम्हाला माहिती आहे पैठणला पैठणी प्रसिद्ध आहे, येवल्यालाही आहे, परंतु पैठणला सुद्धा आहे, त्याच्यामुळे हे उत्तर सुद्धा बरोबर आहे. आपल्याला चुकीचं पाहिजे, म्हणजे चुकीचं राहिलं काय, हात, नाशिकला हातमाग. ठीक आहे, उत्तर चुकीचं आहे म्हणजे आपल्याला चुकीचंच पाहिजे, म्हणून आपण पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर सांगतो. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? राष्ट्रीय पक्षी कबूतर तर नाहीये, गरुड, गरुड तर पक्ष्यांचा राजा आहे. चिमणी आणि मोर. व्हेरी गुड, पर्याय क्रमांक 4. छान उत्तर माहिती आहे बऱ्याच मुलांना, व्हेरी गुड. 6 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? राजधानी, ओके, मुंबई, नागपूर, पुणे आणि औरंगाबाद. औरंगाबादचं नाव बदलून आता काय झालेलं आहे? व्हेरी गुड, संभाजीनगर. ठीक आहे, तर आता संभाजीनगर हे उत्तर नाहीये. महाराष्ट्राची राजधानी तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. पर्याय क्रमांक 1 तुम्हाला काय करायचं आहे? रंगवायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सॉरी डॉक्टर आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचे, यांना भारतीय राज्यघटनेचे डॅश डॅश म्हणतात. अध्यक्ष, साक्षीदार, शिल्पकार, अनुमोदक. तर माहिती आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतासाठी राज्यघटना लिहिलेली आहे. लिहिलेली आहे म्हणजे राज्यघटना त्यांनी घडवली, म्हणून त्यांना आपण राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो. पर्याय क्रमांक 3.
समर्थ रामदास स्वामींचे मूळ नाव काय? मूळ नाव मला वाटतं तिसरीला भाषेमध्ये कोणत्या तरी धड्यामध्ये किंवा हा धड्यामध्येच रामदास स्वामींचं नावाचा उल्लेख आहे. इथं पर्याय काय आहे पाहू. एकनाथ, यशवंत, विनायक आणि नारायण. व्हेरी गुड, नारायण सूर्याजी ठोसर. मूळ नाव काय आलं? नारायण. पर्याय क्रमांक 4. 9 नंबरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी गुहेत राहणारा प्राणी कोणता? गुहेत राहणारा प्राणी, डोंगराची गुहा असते ज्यामध्ये तो राहतो. पर्याय आहेत वाघ, सिंह आणि गाय. गाय तर गुहेत राहत नाही, गोठ्यात राहते, है ना. वाघ आणि सिंह दोघं पण राहतात. मग आता दोन उत्तर कसे लिहायचे? पर्याय बघा ना. पर्याय काय सांगितला? एक फक्त अ, फक्त ब, अ व ब आणि फक्त क. म्हणजे इथे उत्तर काय येईल? अ सुद्धा उत्तर आहे, ब सुद्धा उत्तर आहे. म्हणजे आपल्याला काय लिहायचं? पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. काही विद्यार्थी इथे काय गडबड करतात, अ ला पण रंगवतात, ब ला पण रंगवतात. तसं नाही करायचं. आपल्याला काय करायचं? अ आणि ब असं उत्तर आहे असा सांगणारा पर्याय कोणता आहे तो पर्याय लिहायचा आहे. ठीक आहे. ओके. खालील पर्यायातील योग्य जोडी कोणती? योग्य जोडी म्हणजे 3 चुकीचे असणार आहेत, एक बरोबर असणार आहे, ती आपल्याला पाहायची आहे. स्वातंत्र्य दिन 26 जानेवारी म्हटलं. ओ, स्वातंत्र्य दिन 26 जानेवारीला नसतो, असतो कधी? 15 ऑगस्टला, है की नाही? म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे. आपल्याला योग्य पाहिजे ना, बरोबरच पाहिजे, त्याचं चुकीचं दिलेलं आहे. 2 नंबरला गांधी जयंती 2 ऑक्टोबरला, बरोबर आहे का रे? हो, ओके. शिक्षक दिन 14 नोव्हेंबर. अरे शिक्षक दिन कधी असतो? 5 सप्टेंबर. व्हेरी गुड, है की नाही? आणि 14 नोव्हेंबरला तर बाल दिन असतो, म्हणजे हे पण पर्याय चुकीचा आहे. आणि प्रजासत्ताक दिन 15 ऑगस्ट, प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारीला, म्हणजे हे सुद्धा उत्तर चुकीचं आहे. मग बरोबर पर्याय कोणता? पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, चलो आगे जाएंगे. अगला सवाल क्वेश्चन नंबर 11. खालील पर्यायातील समूह दर्शक नसलेला शब्द कोणता? समूह दर्शक ठीक आहे, एक वचन अनेक वचन जसं असतं तसं वस्तूंचा समूह दाखवणारा जो शब्द आहे, आपल्या पुस्तकामध्ये त्याची माहिती आहे आणि भरपूर उदाहरणंही आहेत. तर कळप, कळप, टाळ, ताफा आणि ढीग. मला वाटतं कळप, कळप असतो प्राण्यांचा, है ना, समूहदर्शक आहे. ताफा, टाळ काही समूहदर्शक नाही.
ताफा सुद्धा समूहदर्शक आहे, ढीग सुद्धा समूहदर्शक आहे, म्हणजे आपलं उत्तर येईल टाळ, पर्याय क्रमांक 2. ओके. राष्ट्रध्वजातील कोणता रंग समृद्धीचा संदेश देतो? समृद्धीचा तुम्हाला माहिती आहे आपल्या भारताचा राष्ट्रध्वज, आपण त्याला तिरंगा म्हणतो आहे की नाही. तीन रंग आहेत त्याच्यामध्ये, प्रामुख्याने वरती केशरी असतो, मध्ये पांढरा असतो आणि खाली हिरवा असतो. तर तो केशरी रंग आहे ना, तो आपण सांगतो त्याग आणि धैर्य. धैर्य म्हणजे धाडस, ठीक आहे ना, हिंमत. तर धैर्य आणि त्याग म्हणजे दुसऱ्यासाठी आपण काहीतरी समर्पण करतो, ती भावना दर्शवणारा केशरी रंग असतो. केशरी रंग काय दाखवतो? त्याग आणि धैर्य. पांढरा रंग असतो जो मध्ये, तो दाखवतो आपल्याला शांततेचं प्रतीक. ओके, ज्यामध्ये चक्र असतं, अशोक चक्र, आणि निळ्या रंगाचं चक्र असतं, आणि सगळ्यात शेवटी खाली रंग असतो हिरवा. तो हिरवा रंग आपल्याकडे सुजलाम सुफलाम म्हणजे समृद्धी, भरभराट याचं प्रतीक आहे. तर इथे समृद्धीचा प्रतीक देणारा रंग कोणता? हिरवा. ओके. 13 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी खालील पर्यायातील कोणत्या महिन्यात सर्वाधिक दिवस असतात? सर्वाधिक दिवस, सर्वात जास्त. आता सर्वात जास्त तुम्हाला माहिती आहे मॅक्झिमम दिवस किती असतात? जास्तीत जास्त 31. बस 31 दिवसाचा महिना पाहायचा. फेब्रुवारी, फेब्रुवारीला किती महिने, किती दिवस असतात? 28 किंवा 29. जून, जून महिन्यामध्ये काही मुलांना ते असं असं माहिती आहे, ठीक आहे, तुम्ही काउंट करून पहा. जून महिना त्याला किती दिवस येतात? 30. ऑक्टोबरला 31 आणि एप्रिलला 30. ठीक आहे, मग जास्तीत जास्त दिवस असणारा या चार पैकी कोणता आहे? तर तो आहे ऑक्टोबर, म्हणजे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. मातीची भांडी तयार करणाऱ्या व्यक्तीस काय म्हणतात असा 14 नंबरचा प्रश्न विचारलाय. मातीची भांडी तयार करणारा व्यक्ती. ठीक आहे, बघा लोहार, लोहार तर लोखंडाच्या वस्तू बनवतो, म्हणजे हे उत्तर येणार नाही. सोनार, सोनार तर आपले दागिने घडवतो, ठीक आहे ना, दागिने बनवतो, मग हे सुद्धा उत्तर येणार नाही. गवंडी, गवंडी मातीचं काम करतो, पण तो मातीच्या भांडी नाही तयार करत, मातीची घरं तयार करतो, सिमेंटची घरं तयार करतो, भरपूर छान छान घरं तयार करतो, गवंडी येणार नाही. तर याचं उत्तर आहे कुंभार. कुंभार म्हणजे मातीची भांडी बनवणारा. आपण मडकी वगैरे बनवतो पहा, ठीक आहे ना, उन्हाळ्यामध्ये आपण मडकी वापरतो पाण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 15 नंबरचा, म्हणजे विभाग 1 मधला शेवटचा प्रश्न, साखर तयार करण्यासाठी कोणता कच्चा माल वापरतात? ओके, साखरेचा कारखाना असतो ना, का साखरेचं झाड असतं? नाही ना, मग साखरेचा कारखाना असतो, मग त्या कारखान्यामध्ये कोणता माल वापरतात? काय साखर बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? व्हेरी गुड, ऊस.
ऊसाचा रस पण पितो आपण, तो ऊस गोड असतो. त्यापासून काय करतात? साखर बनवतात, गूळ बनवतात आणि कागदही बनवला जातो. अजून भरपूर आहे. तर बांबू, कापूस, मका हे उत्तर नाही आहेत. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, काय? ऊस. ठीक आहे, चला आपण विभाग 2 मध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया गणित. ठीक आहे, तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओज पाहिजे असेल तर SK commerce classes app download करा, ज्यामध्ये तुम्हाला ऑलिम्पियाडचे माहिती असणारे व्हिडिओज आणि प्रश्नपत्रिका सोडवून दिलेले व्हिडिओज तुम्हाला अवेलेबल होतील. तुमच्या मित्रांनाही सांगा, पालकांनाही सांगा आणि रोज एक व्हिडिओ तरी किमान पहा. Thank you very much.